कालच उद्धव ठाकरेंनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रचारसभा घेतल्या. सभेनंतर मात्र ठाकरे गटाला धक्का बसलाय. ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुखांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र करत भाजपमध्ये प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला बसलेला हा मोठा धक्का मानला जातोय. ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग उपजिल्हा प्रमुख रज्जब रमदुल यांनी आपल्या सहकाऱ्यांसह भाजपात प्रवेश केला. नितेश राणे हे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाही, तर जे चुकीचं कार्य करतायत, ज्या कारवाई होत आहेत आणि जे अतिक्रमण सुरू आहे त्यांच्या विरोधात नितेश राणे आहेत. कोकणातील मुस्लिम समाजाच्या लोकांना सर्वात जास्त आधार हा राणेंनी दिलाय. त्यामुळे मुस्लिम समाज बहुसंख्येने नितेश राणे यांच्यासोबत असल्याचं रज्जब रमदुल यांनी सांगितलंय.
या ठिकाणी मी सुरुवातीपासूनच राणे कुटुंबाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता होतो. दोन हजार आठपासून स्वाभिमान संघटनेचं मी कार्य करत होतो. या ठिकाणी गेली चौदा वर्ष राणे कुटुंबाशी मी एकनिष्ठ होतो. काही गैरसमज असल्यामुळे मी वर्षभर या ठिकाणी पक्षापासून, राणेसाहेबांपासून दूर गेलो आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेना पक्षाने सुद्धा मला या ठिकाणी चांगला मान सन्मान दिला. आमच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा त्यांनी सन्मान केला. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा राणेसाहेबांनी माझ्याशी सतत संपर्क ठेवला. माझ्या सुखादुःखामध्ये साहेब नेहमी विचारपूस करायचे. या ठिकाणी ईदीला सणानिमित्त साहेब आशीर्वाद द्यायचे, धन्यवाद द्यायचे, फोन करून शुभेच्छा द्यायचे. माझ्यावरती एक वैयक्तिक संकट आलं असतानासुद्धा साहेबांनी एक धीर देण्याचा प्रयत्न केला आणि आज साहेबांची असलेली निष्ठा, साहेबांवरती असलेलं प्रेम आणि या निवडणुकीमध्ये साहेबांच्या निष्ठेमुळे, प्रेमामुळेच या ठिकाणी आणि विकास कामांचा जोर साहेबांचा असल्यामुळे मी आज राणे कुटुंबामध्ये पुन्हा एकदा स्वगृही येण्याचा मी या ठिकाणी आज प्रयत्न केलेला आहे.